बातमी समोर येते. काँग्रेस नेते rahul gandhi यांनी आता खळबळजनक आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे. chakravyuha भाषण दोघांमधील एकाला आवडलं नाही, ED कारवाईची शक्यता असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. EDमधील माहितीगारांनी कारवाईची माहिती दिल्याचा rahul gandhi यांनी दावा केला आहे. एक्स पोस्टद्वारे rahul gandhi यांनी आता मोदी सरकारवर हा आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे. मी ED अधिकाऱ्यांच्या स्वागतासाठी तयार आहे, चहा बिस्किटही देईन असं त्यांचं म्हणणं आहे. तर rahul gandhi यांनी नेमकी काय पोस्ट केलेली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लोकसभेतील माझं chakravyuha भाषण दोनपैकी एकाला आवडलं नाही, त्यामुळे माझ्या विरोधात छापेमारीची तयारी सुरू असल्याचं EDमधील माहितीगारांनी मला सांगितलं. मी ED अधिकाऱ्यांच्या स्वागतासाठी तयार आहे, त्यांना चहा बिस्किटही देईन अशी एक्सपोस्ट rahul gandhi यांनी केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर नेमकं rahul gandhi यांनी संसदेमध्ये काय म्हटलेलं होतं तेही पाहूयात.
chakravyuha के बारे में थोड़ी रिसर्च की और पता लगा कि chakravyuha का एक दूसरा नाम होता है पद्मव्यूह, मतलब लोटस फॉर्मेशन. तो जो chakravyuha होता है स्पीकर सर, वो लोटस के शेप में होता है, कमल के फूल के शेप में होता है. 21वीं सदी में सर एक नया chakravyuha तैयार हुआ है. स्पीकर सर, वो भी लोटस की शेप में है सर, और उसका चिन्ह प्रधानमंत्री जी अपनी छाती पर लगा के चलते हैं. सर, जो अभिमन्यु के साथ किया गया था, जो अभिमन्यु को chakravyuha में फंसाया गया था, वही हिंदुस्तान के साथ किया गया है. हिंदुस्तान के युवाओं के साथ, हिंदुस्तान के किसानों के साथ, हमारी माताओं बहनों के साथ, स्मॉल बिजनेसेस के साथ, मीडियम साइज बिजनेस के साथ. तो जैसे उस टाइम 6 लोग कंट्रोल करते थे, वैसे आज भी 6 लोग कंट्रोल कर रहे हैं. chakravyuha को नरेंद्र मोदी जी, अमित शाह जी, मोहन भागवत जी, अजीत डोभाल जी, अंबानी और अदानी जी कंट्रोल कर रहे हैं.
प्लीज माननीय सदस्य, प्लीज माननीय सदस्य, प्लीज.
तर आपण पाहतोय rahul gandhi यांनी हा आरोप केलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. तर शिवाजी, आपण सध्या पाहतोय rahul gandhi हे खळबळजनक आरोप केल्याचं पाहायला मिळत आहे. याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटू शकतात?
खरं जर पाहिलं तर 29 जुलैला या संदर्भात लोकसभेमध्ये rahul gandhi यांनी भाषण दिलं होतं. विरोधी पक्षनेते म्हणून केलेल्या या भाषणामध्ये त्यांनी केंद्रातील सरकारवरती जोरदार टीका केली होती. तसं तर विरोधकांचं ते कामच असतं, मात्र या संदर्भात त्यांनी ज्या पद्धतीने दावा केला आहे की चक्रव्यूहच्या संदर्भात जे भाषण केलं त्या भाषणामुळे त्यांच्यावरती EDची छापेमारी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे त्यांच्याकडनं. आणि हा दावा त्यांनी विशेष बाब म्हणजे रात्री 2 वाजता त्यांनी हे ट्विट केलं, त्यामुळं ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे की रात्री 2 वाजता त्यांना हे ट्विट करण्याची गरज का पडली, कारण त्यांच्या घरावरती EDची छापेमारी होणार असं त्यांना EDच्या काही अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात आल्याचं समजतंय. मात्र याचे पडसाद म्हणून जर पाहिलं तर देशाच्या विरोधी पक्ष नेत्यांच्या घरी जर EDचे छापे पडायला लागली तर पुन्हा एकदा लोकशाहीच्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं. मात्र खरंच rahul gandhi यांनी काही आर्थिक घोटाळे केले आहेत का, हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. मात्र rahul gandhi हे गेल्या कित्येक वर्षानंतर म्हणजे पहिल्यांदाच ते देशातील महत्त्वाच्या घटनात्मक पदावरती आले, ते म्हणजे लोकसभा विरोधी पक्ष नेते म्हणून.
हो.
या अगोदर ते फक्त खासदार म्हणून राहिलेले आहे. त्यांनी आतापर्यंत देशातील कोणत्याही केंद्रीय मंत्रीपद असो किंवा महत्त्वाच्या पदावरती ते राहिलेले नाही. काँग्रेसचे अध्यक्ष होते, त्याचाही त्यांनी राजीनामा दिला आहे. त्यामुळे आर्थिक बाबतीमध्ये rahul gandhi यांनी नक्की कोणता घोटाळा केलेला आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यासाठी ED त्यांच्या घरी येणार आहे का हा देखील एक मोठा प्रश्न व्यक्त केला जातो. दुसरीकडे जर पाहिलं तर 4 राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका आहे, त्या अगोदर.
नक्की शिवाजी, याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर.